अनाउन्समेंटच्या गाड्या फरकल्या फिरकल्या पण नाहीत. लाखो लाखोचं नुकसान झालेलं आहे.
थांबा थांबा, त्यांना बोलू दे, बोलू दे.
ही सत्य परिस्थिती झालेली आहे. ही इकडची परिस्थिती लोक बघतायत सगळे. आता आमच्या इथं आता एक पण माणूस नाहीये. लोक अक्षरशः बायका पोरं रडतायत. लाखो लाखोंचं नुकसान तिथं झालेलं आहे. अनाउन्समेंट जर झाली असती तर कदाचित आम्ही वेळेत सामान त्या लोकांचं हलवू शकलो असतो. आम्ही पण त्यांना आम्ही मदत केली असती. आता त्या बायका काय करणार आहेत? प्रगती पार्क सोनालीच्या इथं कोणीच पोहोचलं नाही आज.
बस, त्यांना
म्हणजे ती खूप मोठी. मी जेव्हा फोन केला तेव्हा एक बोट आली दादा. सगळ्यात महत्वाचं काय झालं, आता ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. आमचे क्रिमिनल नॉन क्रिमिनलचे डॉक्युमेंट, सगळे डॉक्युमेंट कित्येक फॅमिलीचे आमचे भिजलेले आहेत, पाण्यात गेलेले आहेत, ज्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
अहो, पाणी किती प-
सर, एवढं एवढं पाणी
ग्राउंड फ्लोअर गेलेले.
कमऱ्यावर कमरेपर्यंत पाणी होतं.
सर, ग्राउंड दादा, ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट आहेत आमचे.
ग्राउंड फ्लोअर गेलेले.
हा, ग्राउंड फ्लोअरला.
ग्राउंड फ्लोअर गेलेले आहेत.
ग्राउंड फ्लोअर गेलेले आहेत.
ग्राउंड फ्लोअर गेलेले.
कारण आता इथं अशा पद्धतीने खाली पार्किंग असते, तिथं यायचा प्रश्न नाही.
तिथं नाही, आमच्या इथं ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट आहेत.
पण जिथं खाली पार्किंग नाहीये
हा, तिथं
तिथं ते जुन्या बिल्डिंग आहे प्रगती
तिथं फ्लॅट आहे, तिथं तुम्ही म्हणताय तसं
आणि
पार्क वगैरे
झालं.
तिथंच अनाउन्समेंट नाही झाली म्हणून आम्हाला जास्त प्रॉब्लेम झाला.
पाणी एवढे ना.
अलर्ट होतं तर तुम्ही नागरिकांना तो अलर्ट का नाही पोचवला, हा पहिला मुद्दा. दुसरा, तुम्ही जेव्हा पाणी सोडायचा निर्णय घेतला तेव्हा भोंगा असेल किंवा अनाऊन्समेंट, आता तंत्रज्ञान एवढं झालेलं आहे, टेक्नॉलॉजी, व्हॉट्सॲप, मोबाईल, किती गोष्टी आहेत. मग प्रशासनाने का नाही लोकांना कळवलं की आम्ही पाणी एक अर्धा एक तास जर वेळ दिला असता पाणी सोडायच्या आधी तर ह्यातले जे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, ह्या सगळ्यांना आपण कुठेतरी स्थलांतर केलं असतं. पण अर्थातच प्रशासनाचं लक्षच नाही.